नामदेव गोंधळींना आपण सर्व ओळखतच असाल. 17/3पासून त्यांचं उपोषण चालू आहे DCP ऑफिससमोर.
DCP office.
तर गोंधळी साहेब, याच्यामध्ये काय कुठपर्यंत हा उपोषण आलेला आहे आणि काय कारवाई झाली का?
हां, मी हे सांगेन की आताचे DCP Pansare साहेब यांनी माझ्या अर्जाचा विचार करून त्यांनी सदर चौकशी गुन्हे शाखा जगदीश शेलकर यांच्याकडं सदर पत्र पाठवलेलं आहे. ते त्याची पत्राची पोच मला मिळाली आहे आणि त्यांच्यावर आता ते माहिती अधिकार टाकलेला आहे मी 9/4/2024 रोजी. तर त्याच्या अनुषंगाने मला त्यांनी पत्र दिलेलं आहे का आम्ही आता चौकशी लावतो त्यांची. ठीक ठीक आहे. कारण का यांनी काय केलेलं आहे, भूमी अभिलेख उपाधीक्षक मोजणी झाल्यानंतर मौजे वावंजे सर्वे नंबर 123-2ची त्यांनी जे आकारफोड पत्रक केलेलं आहे त्यात सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल केलेला आहे. पण त्यांनी तलाठी खोटा रिपोर्ट 25/1/2021 रोजी माननीय तहसीलदार विजय तरेकर यांना पाठवलेला. हा सबसेल खोटाच रिपोर्ट होता, कारण मी आजारी असल्यामुळे मी कुठं बरा होणार नाही असं समजून त्यांनी ते केलेलं आहे. आता मी काही नाव घेत नाही, ते आमच्या गावातली एक नतभ्रष्ट माणूस, त्याने हे षडयंत्राने आणि माझी घरातली माणसं पण त्याला सामील आहेत, या सगळ्यांनी षडयंत्राने सहदुय्यम निबंधक पनवेल 3 वर्ग 2 यांनी बेकायदेशीर नकाशा स्वीकारून व तो नकाशा मीच जोडला आहे असं त्यांचा दाखवायचा प्रयत्न होता. तसेच भूमी अभिलेख कार्यालय पनवेल नरेंद्र दामोदर नाईक, ज्योती मरकटे यांनी 3 दिवसात रिपोर्ट बदललेले आहेत. कारण मी दिलेला वाटणीपत्राचा नकाशा खरेदी खतात जोडण्यासाठी, कारण मी आजारी असल्या त्यामुळे आजारी होतो, पण मी एवढा काय आजारी नव्हतो, माझी परिस्थिती काही एवढी खराब नव्हती. तर त्यांना मी जे एजंट होते बालू सुर्वे आणि नितीन भोईर यांना मी वाटणीपत्राचा नकाशा जोडण्यासाठी दिला होता खरेदी खतात 29/7/2020 रोजीच्या व पोट हिस्सा मोजणीत. त्यांनी काय केलं आहे, तो नकाशा न जोडता त्यांनी उपाधीक्षक भालेराव यांना मोठी लाच देऊन तहसीलदार सगळ्यांनाच त्यांनी लाच दिले, सिद्धार्थ नरेंद्र भल्लाने मोठी लाच देऊन आणि ते कबूल आले जाता. मंडळ अधिकारीने मला सांगितलं का बालू सुर्वेने मला पैसे देऊन मी मंजूर केलं आहे म्हणून. तसेच तलाठी संजय भानुदास बिक्कड हे सुद्धा आता आलेले आहेत. पहिला ते कुठे ते कामोठ्याला होते, आता आलेले आहेत. ते सुद्धा मला बोलले, नामदेव तुला जमीन पाहिजे का पैसे पाहिजेत? तर मी सांगितलं करा, आम्हाला पैसे पाहिजे पैसे, आता नवीन रेट द्या.
तुम्ही केलं आहे काय? तुम्ही चुकीचं काम केलेलं आहे. अरे मी काकांची जमीन विक्री केली. आता जर काहीतरी लोक सांगतात, पहिला 12,36,000 होता गुंठ्याचा, आता 21 लाख भाव झाला आहे. मला नवीन रेट द्या. कारण आता त्यांनी काय केलं आहे, काकांचा वाटणीपत्राचा हिस्सा 17.70 एक गुंठा वर्कस, हे रजिस्टर वाटणीपत्र आहे, मी काय तोंडी सांगत नाही. खरेदी आपला वाटणीपत्र 5 4 15वर आहे त्यांचं आणि माझं 5 15वर आहे. त्यांचं क्षेत्र तर काकांचं त्याच्या नावावर झालं आहे, पण काकांना त्याने अजून एक वाढीव सातबारा केलेला आहे. जमीन आहे 38.70 गुंठे, पण तिला 58.05 गुंठे हेक्टर बनवलेले आहे. तो वाढीव सातबारा आहे, ते कुठेतरी गुंतलेले आहेत. या कामी मला रायगडचे जिल्हा अधीक्षक, पोलीस अधीक्षक सोमनाथजी घारगे साहेब यांनी विजयी भव आशीर्वाद दिला आहे. तसेच शहर पोलीस स्टेशनचे नितीनजी ठाकरे साहेब यांनी माझी तर नोकरी वाचवली आहेत, माझ्यासाठी देव आहेत ते. 4 महिने माझं उपोषण मला त्यांनी सांगितलं, नामदेव बाबा तू कामाला जात जा, तुझ्यावर अन्याय झाला आहे हे मी मानतो. मला कामाला त्यांनी जाऊ दिल्यामुळं सन्माननीय प्राणसाहेब राहुलजी मुंडके साहेब यांनाच त्यांनी सांगितल्यामुळं मला कामाला जायची परवानगी दिली. पण मी रोज एक फोटो येऊन काढतो. माझी फर्स्ट शिफ्ट असेल तर सेकंड शिफ्टला काढतो, सेकंड शिफ्ट असेल तर लवकर येतो. पण मी त्रास सहन करतो. पण त्यांनी माझी नोकरी वाचवली आहे नितीनजी ठाकरे साहेब. त्यांनी मला माझ्या आंदोलनाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. आता सदर तारीख कोर्टामध्ये पण आमची केस चालू आहे, पण हे कुठेतरी आपलीच माणसं त्यांना सामील झालेले असल्यामुळे मी हे उपोषण वगैरेचा मार्ग अवलंबलेला आहे. कारण लोकांना समजू द्या, असं कोणाची फसगत न व्हायला पाहिजे.
आता काय मागणी राहिली? आता काय
माझी आता एवढी मागणी आहे का या कामी मी महाराष्ट्रातील पत्रकारांची, महाराष्ट्रातील पत्रकार बंधू भगिनींची 4 वेळा पत्रकार परिषद घेतली होती आणि ती पण तहसीलदार कचेरीच्या पायरीवरच. 3 वेळा तहसीलदार कचेरीच्या पायरीवर झाली होती, एक वेळा काँग्रेस भवनमध्ये झाली होती, काँग्रेस भवन, एक वेळा रायगड येथील अंतुले साहेब भवन अलिबाग येथे सुद्धा एकदा पत्रकार परिषद झाली आणि रायगडातील पत्रकारांच्या 2 वेळा पत्रकार परिषदा झाल्या. संपूर्ण पत्रकार परिषदेचं आमंत्रण संपूर्ण अधिकाऱ्यांना मी दिलं होतं, पोलीस स्टेशनला दिलं होतं, पण कोणी हजर न राहिले. मग काय तो बालू सुर्वे याचा का आम्ही जमीन प्रकरण मिटवतो. आता तिथं त्यांनी मला 40 लाख रुपये वाढीव द्यायला पाहिजेत काँग्रेस भवनमध्ये. आणि आमचे आदरणीय GR पाटीलसुद्धा त्यावेळी होते, सागर राजे होते, मंदार दोंदे होते, साम टीव्हीचे सिद्धेश म्हात्रे यांनी संपूर्ण महाराष्ट्रात बातमी पसरवलेली आहे. मी वरिष्ठ पोलीस निरीक्षक पाटील साहेबांना बोललो, तुम्ही चौकशी लावा, मी का आरोप करतो, कोण हा namdev gondhali, का आरोप करतो त्यांच्यावर, कुठेतरी चौकशी व्हायला पाहिजे. ते बोलले, अरे ते आम्हाला सांगतात का namdev gondhaliचं आम्ही मिटवून टाकतो, पण ते काय मिटवत नाहीत. म्हणून मी आता सदर प्रत, सदर पाच पाने अर्जाची प्रत महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य यांना दिलेली आहे, गृहमंत्री, कारण इथे ज्यावेळी साहेब आले होते तर माझ्याच साहेबांचं डिपार्टमेंट, मी काही त्यांच्यासमोर गेलो नाही. नितीनजी ठाकरे साहेबांचं डिपार्टमेंट असल्यामुळं मी त्यांच्या काही कंप्लेंट केली नाही, कारण तिथे समोरची माणसं मला ओळखीची होते. गणेश नाईक साहेबसुद्धा आमचे नातेवाईक आहेत आणि जे महेंद्र कल्याणकर साहेब होते त्यांची पण माझी ओळख आहे. तर मी जाणार होतो पण मी नाही गेलो, कारण साहेबांचा कुठेतरी मान राखायला पाहिजे. कारण साहेबांनी मला एवढी सूट दिली, मला कामाला जायसाठी परमिशन दिली, मग त्यांच्यासमोर पोलिसांची इज्जत मी नाही काढू शकत. तर मी मग नंतर आता त्यांना मंत्रालयात जाऊन अर्ज दिलेले आहेत व सन्माननीय पानसरे साहेब यांनी त्यांची चौकशी लावलेली आहे. आता मला न्याय मिळण्यासाठी मी यांना पण भेटलेलो आहे अलिबागला जाऊन, मुद्रांक जिल्हाधिकारी सजिल्हा, कारण एका शब्दावरच त्यांनी काकांचा हिस्सा मी विक्री केली असं दाखवलेलं आहे. मी जर मेलो असतो मग काकांना जो काकांची जमीन तर नावावर केलेली आहे, पण काकांना जो सातबारा केला तो मी विक्री केलेली जमिनीचा आहे आणि एकत्रित त्यांचं केलेलं आहे आणि ते सुद्धा आता माझ्यासोबत नाहीत, ही मला खंत आहे. त्या तहसीलदारांना वाचवण्यासाठी कप्रत नकाशा मिळावी म्हणून ते जीवाचे रान करतात, पठाण तात्या त्यांचे सहकारी, पण माझीच माणसं मला कुठेतरी पाठीशी घालत नाहीत. असू द्या, आता कोर्टात 9 तारखेला दावा चालू आहे, त्यासाठी मी नवीन वकील नेमलेला आहे. तर त्यांनी माझे अजून कागदपत्र जर घेतलेले नाहीत ना, ते जर नाही केले तर मी स्वतः केस लढणार आहे. कारण 21 जुलै 2022 रोजी खोटा ॲफिडेविट केलेला आहे. ते जर दिवाणी दावा प्रकरण क्रमांक 270/2023मध्ये आल्यास त्याची सत्यता पडताळण्यात यावी, कारण ते खोटं ॲफिडेविट एक गुंठा वर्कस हा नष्ट करण्यासाठी केलेला आहे. कारण जी मला आता 7 पत्र दिलेले आहेत आणि जे फेरफार बनलेले आहेत 3889, 3890, 3892, 3892 हा शेवटचा फेरफार त्यांनी केलेला आहे. अधिसूचना 2022 दाखवलेली आहे, पण अधिसूचना आमच्या जमिनीला तर अधिसूचना 2019 लागली आहे. 23/7/2019 रोजीची आम्हाला भूमी अभिलेख कार्यालय पनवेलची नोटीस आहे, म्हणजे अधिसूचना 2019 झाली. हे काहीतरी शेतकऱ्यांना फसवतात हे अधिकारी.
आता 9 तारखेला,
आता 9 तारखेला हे आहे आणि ते मी आता नवीन सन्माननीय वकील जज आहेत ते पण मी आता वकील एक नेमलेले आहेत ते AD Patil साहेब, बाळराम शेठ पाटील माझ्या पाठीशी आहेत, JR Patil साहेब पाठीशी आहेत.
AD Patil साहेबांनी ते वकील नेमलेले आहेत मला. ते जर नाही आले, ते जर हे आले तर मी स्वतःच केस लढणार आहे. तर मला आता पूर्ण माहिती आहे, मी दहावीपासून हे काम बघतो आणि मी आजारातून बरा झाल्यामुळे त्यांनी ते काकांना केलं आहे तो बोगस सातबारा आहे. तोच सातबारा चालू आणि तो बंद, दोन दोन वेळा त्यांनी चालू बंद चालू बंद केलेला आहे. जो आता जो 3892 जो बनवलेला आहे ना सातबारा, तोच सातबारा अगोदर बंद केलेला आहे आणि तोच आता चालू केलेला आहे. त्या अनुषंगाने आता 9/9/5 दिवाणी कोर्ट वरिष्ठ स्तर न्यायालय न्यायाधीशांसमोर सुनावणी होणार आहे आणि मी आहेच तिथे. त्या अनुषंगाने मला न्याय मिळण्यासाठी तहसीलदार यांनी प्रयत्न करावा ही विनंती.